जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एका लॉंग व्हिडिओमध्ये. तर आपला हे 2026 मधला दुसरा व्हिडिओ राहील लॉंग व्हिडिओ. आणि त्याच्या पण एक आपण लॉंग व्हिडिओमध्ये जसं की गेल्या व्हिडिओमध्ये माहिती वगैरे दिली ती एका प्लॅटफॉर्मबद्दल म्हणजे कंपनीबद्दल, ऑनलाईन वर्कबद्दल. आज पण आपण त्याच कंपनीबद्दल माहिती वगैरे देणार थोडक्यामध्ये. पण आज ती जरा अलग होती, आजची जरा माहिती अलग राहील. कारण नाही का भरपूर जणांनी जॉईनिंग वगैरे केले 2026मध्ये, पण त्यांना अजून पण हे समजलं नाही की आपण वर्क वगैरे जॉईन केलं आहे तर पैसे वगैरे कसे कमवायचे हे समजलं नाही. तर त्यांना नाही का पैसे वगैरे कसे कमवायचे त्या वर्क ऑनलाईन वर्कमध्ये किंवा इन्कम वगैरे कशी करायची थोडक्यामध्ये समजून वगैरे सांगणार आहे. तर चला मित्रांनो, जास्त तुमचा पण वेळ वाया नाही घालायचा आणि माझा पण तुम्हाला देणार नाही, थोडाच वेळ देणार आहे, पण त्या वेळेमध्ये तुमचा पण फायदा झाला पाहिजे आणि माझा पण फायदा झाला पाहिजे. जर तुम्ही व्हिडिओ जर न न किप्स करता जर बघितला तर तुमची इन्कम वगैरे 100% होईल. जर तुम्ही सुरुवात जर केली असेल तर skillinspire या companimadhe किंवा सक्सेस या companimadhe, या दोन्हीपैकी एका companimadhe जर सुरुवात जर केली असेल तर तुम्ही 100% सक्सेस वगैरे होता. तर मित्रांनो, भरपूर जणांचे असे डाऊट आहेत, तर सर आम्ही जॉईनिंग वगैरे केलेली आहे, पण आम्ही ज्याच्याकडे जॉईनिंग केली का ते स्पॉन्सर वगैरे आम्हाला सपोर्ट करत नाही. म्हणजे ज्याच्याकडे पण जॉईनिंग वगैरे केली ते आम्हाला सपोर्ट वगैरे करत नाही, काही गोष्टी समजून पण सांगत नाही आणि इन्कम पण होत नाही आमची आणि पैसे वगैरे पण कमवता येत नाही. तर मित्रांनो थोडक्यामध्ये एक सांगतो की कोणतंच असं हे नाही की कोणतंच माणूस नाही किंवा मुलगा नाही की नाही का आपण जर जॉईनिंग केली आणि आपल्यासारखे प्लॅटफॉर्मवर इन्कम वगैरे करायचे आपल्याला शिकवणार, असं कोणी शिकवत नाही मित्रांनो. तर नाही का एक स्वतःला थोडक्यामध्ये जिद्द वगैरे पाहिजे शिकायची. आणि तुम्हाला जे ट्रेनिंग सिरियस वगैरे दिली जॉईनिंग झाल्यानंतर त्या ट्रेनिंग सिरियसमध्ये सगळ्या गोष्टी टेप जर टेप समजून सांगितलेलं राहतात तुम्हाला. आणि जे लाईव्ह टेशन होतात ना मित्रांनो, त्या लाईव्ह टेशनमध्ये सगळी गोष्ट समजून वगैरे सांगितले जातात. पण काहीच लय तुरळक लोक म्हणजे भरपूर कमी लोक हे करतात की ज्यांच्या हाताखाली जॉईनिंग वगैरे केली ना मुलांनी, त्या मुलांना शिकवत नाहीत वगैरे जास्त, म्हणजे समजून वगैरे सांगत नाहीत. असे भरपूर लोक वगैरे राहतात. आणि जास्तीत जास्त म्हणजे नाही का म्हणजे जास्त लोकांचे डाऊट असे राहतात की आम्हाला ते मुलगा शिकवणं किंवा आम्ही जॉईनिंग केली त्या मॅडम वगैरे शिकवणं. पण विषय एक राहते मित्रांनो, त्यांचं न शिकवण्याचं कारण म्हणजे एकच की रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्ही नाही का तुम्हाला त्या ग्रुपमध्ये ॲड करतात. त्या ग्रुपमध्ये दर दिवसच्या लाईव्ह स्टेशन राहते संध्याकाळी नाईटला 8 वाजता. त्या स्टेशनवर तुम्हाला सगळ्या गोष्टी शिकवल्या जातात लाईव्हवर मीटिंगमध्ये. आणि जी पण तुम्हाला ट्रेनिंग सिरीज दिली जाते ना, त्या ट्रेनिंग सिरीजमध्ये तुम्हाला A to Z गोष्टी वगैरे शिकवल्या जातात. तुम्ही ट्रेनिंग सिरीज बघत नाही तर वगैरे, तर तुम्ही डायरेक्ट म्हणतात आम्हाला डायरेक्टली वर्क पाहिजे, तर त्या ट्रेनिंग सिरीजमध्येच वर्क वगैरे सांगितलेलं राहते. एवढं नाही का मित्रांनो, तुम्ही फक्त काय करायचा, ज्या गोष्टीत आपण म्हणजे जी स्वप्न बघून सुरुवात केली का त्याच स्वप्न बघून नाही का मेहनत वगैरे करायची. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मेहनत हीच करायची की नाही का आपण जे ट्रेनिंग सिरीज वगैरे आहे आपल्याला दिलेली ती ट्रेनिंग सिरीज वगैरे कंप्लीट करायची.
तुम्हाला त्या ट्रेनिंग सिरीजमध्ये सगळ्या गोष्टी ए टू झेड गोष्टी वगैरे शिकवल्या जातात. त्या ट्रेनिंग सिरीजमध्ये सगळ्या गोष्टी सांगितल्या जातात. आणि सरासरी जर माझ्यासारखे जर स्पॉन्सर असते ना आणि तुम्ही जर त्यांच्याकडून स्टार्ट वगैरे करून घेतलं तर त्या तुम्हाला पर्सनल गोष्टी 4 ते 5 दिवसात तुमची ट्रेनिंग सिरीज झाल्यानंतर तुम्हाला सगळ्या गोष्टी ते टेस्ट बाय टेप समजून पण सांगतोय. कारण मी भरपूर मुलांनी माझ्याकडे जॉईनिंग केलेली, मुलीनं पण केलेली आणि भरपूर जण पैसे पण कमवतात. कोणी कोणतं माझ्यासारखे त्यांचे स्वप्न वगैरे पूर्ण करतोय. जसे भरपूर जण स्वप्न राहतात आयफोन वगैरे घ्यायचे, ते ड्रीम वगैरे पूर्ण करतात. कोणी मोटरसायकल घेत आहे, कोणी काय पण. म्हणजे आता बरेच तुम्हाला काय पण वाटेल, पण जर माझ्या इंस्टाचे हायलाईट जर तुम्ही चेक केले ना तर फीडबॅक हायलाईटमध्ये जर तुम्ही बघितलं तर एवढे मुलांनी माझ्या हाताखाली म्हणजे त्यांचे ड्रीम वगैरे पूर्ण केलेत काम करून, सगळ्या गोष्टी शिकून वगैरे. तर मी एवढ्या टेस्ट बाय टेप शिकवतो की नाही मित्रांनो सगळ्या लोकांना, फक्त त्यांना स्वतःमध्ये जिद्द पाहिजे शिकण्याची वगैरे. त्यामुळे मी नाही का एकदम सुरुवातीला त्यांना समजून पण सांगतो आणि जोपर्यंत ते सक्सेसफुल बनत नाहीत का माझ्यासारखे ते तोपर्यंत माझा त्यांना सपोर्ट वगैरे फुल राहते. कधी पण कॉल वगैरे केला तर मी त्यांना कॉल वगैरे रिसीव्ह करून त्यांना सपोर्ट वगैरे करतोय. तर तुम्ही पण जॉईनिंग केली असेल 2026मध्ये skillinspire या companimadhe तर तुम्हाला पण ट्रेनिंग सिरीज वगैरे जर पाठवली असेल तर तुम्ही ती कंप्लीट वगैरे करून घ्या. आणि जर कंप्लीट वगैरे करून पण जर तुम्हाला समजत नसेल वर्क वगैरे कसं काय काम वगैरे करायचं तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी तुमचे डाऊट क्लिअर करतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर जॉईनिंग केली नसेल तर तुम्ही आजच जॉईनिंग करा. कारण नाही का मित्रांनो, skillinspire हे प्लॅटफॉर्म एकदम नंबर एक आहे आणि तुम्ही त्याच्या मदतीने तुमचे संपूर्ण ड्रीम वगैरे पूर्ण करू शकतात आणि चांगले एक चांगली खासी इन्कम पण बनवू शकतात आणि चांगले खासी कॉम्पिटंट पण येऊ शकतो. म्हणजे अशा सगळ्याच गोष्टी तुमच्या लाईफमध्ये नाही का तुम्ही जर जॉईनिंग केली, समजा ऑनलाईन वर्कला जॉईनिंग केली तर तुमची लाईफ चेंज व्हायची गॅरंटी भरपूर घेतो बरं, स्वतः मी भरपूर घेतो. कारण नाही का काहीच आपलं माझ्यात काहीच कॉन्फिडन्स नव्हतं, मी एवढ्या कॉन्फिडन्स कॅमेरासमोर बोलायला पण घाबरत होतो. पण आता नाही का लॉंग व्हिडिओ बनवतो कॅमेरासमोर, तुम्ही तर बघत असता, कारण मी बरेच व्हिडिओ वगैरे टाकलेत लॉंग व्हिडिओचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती पण, शॉर्ट पण टाकतोय. एवढं मित्रांनो. आणि एवढंच नाही की तुम्हाला नॉलेज वगैरे येणार, नॉलेज बरोबर तुम्हाला पैसे पण कमवता येणार. म्हणजे प्रत्येक गोष्टी तुम्ही सक्सेसफुल होणार, फक्त तुमच्या स्वतःमध्ये जिद्द पाहिजे शिकायची वगैरे. तर चला मग मित्रांनो, जर तुमचे काही डाऊट वगैरे असतात तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि जर माझ्या यूट्यूब चॅनल नवीन असताना तर सपोर्ट वगैरे करा. मी तुम्हाला प्रत्येक गोष्टी शिकवायला तयार आहे. फक्त तुम्ही स्वतःमध्ये जिद्द ठेवा शिकायला. यूट्यूबला जर सबस्क्राईब वगैरे करून ठेवलं तुमच्यापर्यंत येणारा व्हिडिओ लवकरच येऊन जाईल, त्यामुळे सपोर्ट वगैरे करा. तर चला मग भेटू नेक्स्ट लॉंग व्हिडिओमध्ये. बाय सर्वांना.